जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीत नवयुवक मित्र मंडळ तीस ग्रुप जळगाव यांनी सालाबादाप्रमाणे यावर्षीही दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणरायाची स्थापना केली आहे. जळगाव शहरात रामेश्वर कॉलनी परिसरात नवयुवक मित्र मंडळाने यावर्षी एक सुंदर मूर्तीची आरास या ठिकाणी स्थापन केली आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहाने ढोल ताशांच्या गजरात श्री गणेशाचे आगमन झाले. रामेश्वर कॉलनीत नवयुवक मित्र मंडळामध्ये गणरायाची आरती एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक निकम साहेब यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी नवयुवक मित्र मंडळाचे अध्यक्ष नितीन भाऊ सोनवणे, रुपेश गोंडे, यशवंत भाऊ पाटील, चंद्रकांत पाटील, निलेश भाऊ नारखेडे, वैभव पाटील, संदीप भाऊ सटाले, रवी भाऊ कोडी, भूषण भाऊ ठाकूर, हेमंत भाऊ पाटील, भरत धनगर, राहुल कुलकर्णी व नवयुवक मित्र मंडळ तीस ग्रुप जळगाव या सर्व पदाधिकारी यांनी सहभाग घेतला आहे. चंद्रकांत पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.